नमस्कार पुणेकर, Pune Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी तुम्ही आपला आजचा व्हिडिओ अवश्य पहा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ही प्रॉपर्टी आपली लोहगाव येथे आहे. बारा एकरमध्ये प्राईम लोकेशनला असलेली तसेच महानगरपालिका हद्दीमध्ये असलेली ही श्रीनाथ डेव्हलपर्स घेऊन आलेत मैत्री पार्क येथे. या ठिकाणी फेज वनमध्ये ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण आता ह्या प्रॉपर्टीचा जवळपास आपण आलेलो आहोत. या प्रॉपर्टीचा आपण व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी वेगवेगळ्या साईजचे प्लॉट उपलब्ध आहेत. अंतर्गत रोड तुम्ही पाहू शकता. टोटल प्रोजेक्ट हा बारा एकरमध्ये त्यांनी केलेला आहे. लोहगाव येथे ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीच्या जवळपास मित्रांनो विमानतळ फक्त पाच किलोमीटर अंतरावरती आहे. नगर पुणे हायवे रोड अडीच किलोमीटर अंतरावरती आहे आणि रेल्वे स्टेशन बारा किलोमीटर अंतरावरती आहे आणि श्री क्षेत्र आळंदी हे बारा किलोमीटर अंतरावरतीच या प्रॉपर्टीपासून जवळ आहे. बारा एकरमध्ये असलेला हा श्रीनाथ डेव्हलपर्स घेऊन आलेले आहेत. मैत्री पार्क हा प्रोजेक्ट घेऊन आले आहेत. या प्रोजेक्टबद्दल आता आपण डिटेल्स माहिती घेणार आहोत. या ठिकाणी आता आपण या प्रोजेक्टचा आपण व्ह्यू पाहत आहोत मित्रांनो. टोटल बारा एकरमध्ये हे वेगवेगळ्या साईजचे प्लॉट त्यांनी डेव्हलप केले आहेत. या ठिकाणी अंतर्गत रोड पण त्यांनी डेव्हलप केलेली आहेत. सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीमध्ये त्यांनी स्ट्रीट लाईट, ट्री प्लांटेशन केलेलं आहे. नळ सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. सर्व सुविधायुक्त असलेली प्रॉपर्टी आहे. टोटल बारा एकरला त्यांनी कंपाऊंडिंग केलेली आहे. सेफ्टी पर्पज ही प्रॉपर्टी आहे. लोहगावपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीच्या जवळपास नामांकित डी वाय पाटील कॉलेज आहे. तसेच फिनिक्स मॉल पण या प्रॉपर्टीपासून जवळ आहे. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे पंधरा लाख रुपये गुंठा सांगत आहेत. एक ते अकरा गुंठ्याचे प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहे. पण तुम्हाला बुकिंग फक्त एक्कावन्न हजार रुपये भरूनच या ठिकाणी बुकिंग करणार आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला त्यांनी काही टाईम पिरियड प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी दिला जाईल मित्रांनो. या ठिकाणी आता आपण या प्रॉपर्टीचा आजूबाजूचा व्ह्यू पाहत आहोत. या ठिकाणी डेव्हलपमेंट पण झालेली आहे. प्राईम लोकेशनला आहे मित्रांनो. एक ते अकरा गुंठ्याचे प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत. टोटल बारा एकरमध्येही आपण प्रोजेक्टची माहिती घेत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही. आता आपण टोटल बारा एकरमध्ये आपण या प्रॉपर्टीचा व्ह्यू पाहिलेला आहे. या ठिकाणी डेव्हलपमेंट पण सुरुवात झालेली आहे. इन फ्युचर इन्व्हेस्टमेंटसाठी तसेच तुम्हाला लोकेशनला आणि महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असलेली प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे मित्रांनो. अगदी कमी किमतीमध्ये आहे. पंधरा लाख रुपये गुंठाप्रमाणे या ठिकाणी प्रॉपर्टी विक्रीस आपल्याकडे आलेली आहे. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला आमच्याशी संपर्क साधावा लागेल. ही प्रॉपर्टी घेण्यासाठी लोनची सुविधा पण उपलब्ध केलेली आहे त्यांनी. तुम्हाला या ठिकाणी लोन पण उपलब्ध होईल. तसेच या प्रॉपर्टीवरती तुम्हाला रो हाऊस पण बांधून दिले जातील. वेगवेगळ्या साईजचे रो हाऊस किंवा रो बंगलो पण या ठिकाणी तुम्हाला डेव्हलप करून दिले जातील. मित्रांनो, एकदा त्या प्रॉपर्टीकडे नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल किंवा कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टीची योग्यरित्या जाहिरात केली जाईल मित्रांनो. तसेच तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भात सर्व डिटेल्स माहिती तुम्हाला दिली जाईल. भेटूया.